कसं आहे माहिती आहे का, नवीन वर्ष जवळ आलेलं आहे. मग नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी, सेलिब्रेशन करण्यासाठी अनेक जण हे गोव्याच्या दिशेनं जात आहेत आणि गोव्याला नवीन वर्षाचं स्वागत म्हणजे 31stचा एन्जॉय करण्यासाठी जात आहेत. पण मात्र जाता जाता बरेच जण चर्चा करतात की गोव्यामध्ये गेल्यावर काय भेटन, गोव्यामध्ये गेल्यावर मज्जा येईल का आणि गोव्यामध्ये गेल्यावर सगळं काही करता येईल का. कसं असं माहिती आहे का, काही जण खुलून बोलत नसले तरी बरेच जण आतल्या आत बोलत असतात, कमेंट करत असतात, मॅसेज करत असतात आणि विचारत असतात की गोव्यामध्ये रेड लाईट एरिया आहे का, तर आहे तर नेमका तो कुठं आहे, कसा आहे, तिथं काय कसं जावं लागतं, तिथं फीस किती आहे, असे वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. त्यामुळं आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खरंच गोव्यामध्ये रेड लाईट एरिया आहे का आणि त्या ठिकाणी गेलं पाहिजे का, त्या ठिकाणी काय काय घडू शकतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता 2025चं वर्ष जवळ आलेलं आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बरेच जण एक गोव्याच्या दिशेनं जात आहेत. कोणी गाडी घेऊन जातं, कोणी रेल्वेनं जातं, कोणी कशाने जातं, कोणी कशाने जातं, पण मात्र सेलिब्रेशन करण्यासाठी गोव्याच्या दिशेनं अनेक जण जात आहेत. मग काही जण काय करतात, दारू पिण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी, काही जण ते फॉरेनर पाहण्यासाठी, या कारणासाठी गोव्यामध्ये जातात. पण मात्र काही जण असे असतात त्यांना गोव्यामध्ये रेड लाईट एरिया कुठं आहे हे जाणून घ्यायचं असतं आणि त्यांना जास्त आकर्षण असतं ते म्हणजे रशियन महिलांचं. 6000 रुपयामध्ये रशियन भेटते असं सुद्धा बऱ्याच जणांना वाटतं, म्हणून ते लोकंसुद्धा गोव्यामध्ये जातात. मग खरंच गोव्यामध्ये अशा पद्धतीनं घडतं का, रेड लाईट एरिया कुठं आहे, हेच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. जर आपण गोव्याचा विचार केला तर गोवा हा दोन भागामध्ये डिवाइड झालेला आहे. एक आहे साऊथ गोवा आणि एक आहे नॉर्थ गोवा. जर आता आपण पाहिलं तर या दोन भागांमध्ये जास्तीत जास्त पर्यटक हे नॉर्थ गोव्यामध्ये जातात आणि काही पर्यटक हे साऊथ गोव्यामध्ये सुद्धा जातात. मग या असा गोव्यामध्ये फिरत असताना ज्यांना बीचवर जायचं आहे, एन्जॉय करायचं आहे, पार्ट्या करायच्यात, त्यांना जावं लागतं टिटोज लेनमध्ये, कारण की टिटोज लेनमध्ये बरेच पब आहेत, क्लब आहेत आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पार्ट्या होतात. बागा बीचसुद्धा या टिटोज लेनपासून जवळ आहे. या परिसरामध्ये सुद्धा अगदी मोठमोठ्या पार्ट्या होतात. आता तुम्ही सांगता की तुम्ही सांगितले रेड लाईट याचं दुसरंच माहिती सांगायला, ती सुद्धा आपण घेणार आहोत, पण अगोदर त्या आजूबाजूच्या भागाची काही माहितीसुद्धा सांगणं गरजेचं आहे. मग जो ह्या टिटोज लेन आहे त्याच्या बाजूला बागा बीच आहे. मग याच बागा बीचपासून काही अंतरावर एक फ्रायडे मार्केट आहे आणि फ्रायडे मार्केट हे नाईटला भरतं, त्याला नाईट मार्केटसुद्धा म्हणतात, फ्रायडे मार्केटसुद्धा म्हणतात आणि हिल्स मार्केटसुद्धा म्हणतात.
त्यामुळं हे जे मार्केट आहे यालाच काही लोक रेड लाईट एरियासुद्धा म्हणतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे जे फ्रायडे मार्केट आहे हे फ्रायडे मार्केट जर्मन लोकांचं आहे, रशियन लोकांचं आहे. त्या ठिकाणी रशियन आणि फॉरेनर मोठ्या प्रमाणात असतात. म्हणजे त्यांनी जे काही बनवलेले साहित्य आहे, सामान आहे, वस्तू आहेत हे त्यांनी त्यांच्या हाताने बनवलेले असतात, म्हणून त्याला होममेड मार्केटसुद्धा म्हणतात. ज्या होममेड वस्तू आहेत ते या फ्रायडे मार्केटमध्ये ते विकायला आणतात आणि त्या मार्केटमध्ये सगळे फॉरेनर लोक असतात. मग आपल्या इकडचे लोक त्या मार्केटमध्ये फिरायला जातात, पण मात्र त्या मार्केटमध्ये फिरायला जाण्यासाठी त्या ठिकाणी काही ठराविक एंट्री फीससुद्धा असते. म्हणजे अगोदर 100 रुपये एंट्री फीस घेतली जात होती, पण मात्र आता गर्दी पाहून हे करून त्या ठिकाणी फीस वाढू शकते. 100च्या ऐवजी 150-200 रुपये एंट्री फीस घेतली जाऊ शकते. मग त्या ठिकाणी तुम्ही काही खरेदी करा किंवा नका करू, फक्त सगळं काही पाहून या असं त्या ठिकाणी वाटतं. मग काही जणांना वाटतं हेच रेड लाईट एरिया आहे, इथं सगळे फॉरेनरच महिला दिसायलात, रशियन महिला दिसायलात. मग काही जण काय करतात, बळजबरी कोणालाही काही प्रश्न विचारतात आणि कोणाला कशाबद्दल सुद्धा विचारतात. मग असे रिकामे कामं केल्यामुळं काही जण त्या ठिकाणी मारसुद्धा खातात, कारण की त्या ठिकाणी ते मार्केट आहे, त्या ठिकाणी फक्त होममेड वस्तू विकल्या जातात. उगाच त्या ठिकाणी रेड लाईट एरिया आहे म्हणून याला त्याला काही प्रश्न विचारू नका आणि अशा भानगडीत पडू नका, असं आपलं एकंदरीत वाटतं. जर आपण पाहिलं तर पहिले गोव्यामध्ये रेड लाईट एरियासारखे काही ठिकाणी प्रकार घडायचे, पण मात्र आता गोवा सरकारनं त्या ठिकाणी या सगळ्या प्रकरणावर त्या ठिकाणी बंदी आणलेली आहे आणि त्या ठिकाणी अगदी आता सुरळीतपणे सगळं काही चालू आहे. त्यामुळं रेड लाईट एरिया कुठं आहे, काय आहे या कोणत्याही भानगडीत पडू नका, कारण की त्या ठिकाणी या रेड लाईट एरियाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात स्कॅम होतो, फ्रॉड होतो. जे आपल्यासारखे इकडचे गावाकडून गेले लोक असतात यांना फसवलं जातं. 2000मध्ये महिला देतो, 3000मध्ये देतो, 1000 रुपये देतो, असे फोटो दाखवून त्या ठिकाणी फसवलं जातं. आणि एकदा तुम्ही का त्या ठिकाणी पैसे दिले, चांगले चांगले फोटो पाहून त्यांच्या मागं मागं गेले की मग तुम्हाला लांब कुठंतरी ते अंधारात नेतात, हाय ते पैसे काढून घेतात आणि मग तुमची आर्थिक लूट करतात. त्यामुळं जे लोक हे रेड लाईट एरिया पाहून ह्या ठिकाणी आले त्यांना आता ही महत्त्वाची माहिती आहे की असा कुठलाही प्रकार गोव्यामध्ये चालत नाही. त्या ठिकाणी मग तर तुम्ही पबमध्ये, क्लबमध्ये जाऊन डान्स एन्जॉय करू शकता, थोडी थोडी ड्रिंक घेऊ शकता. वाटलं तुम्हाला तर तुम्ही त्या जहाजामध्ये जाऊन कसिनोसुद्धा खेळू शकता, नवनवीन आनंद घेऊ शकता. पण मात्र हा रेड लाईट एरियाचा नाद सोडून आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.